कुठलाही मोठ्या पक्षाचा पाठिंबा न घेता सामान्य जनतेच्या पाठिंब्याने वारंवार निवडणूक जिंकण्याचं कारण म्हणजे कार्यकर्त्यांची प्रामाणिकता व सामान्य माणसाच्या आशीर्वादामुळे हे शक्य झाले आहे. सामान्य जनतेच्या हक्कासाठी हा लढा बच्चू कडू लढत राहणार, असे प्रतिपादन बच्चू कडू यांनी achalpur विधानसभा मतदारसंघातील जुड्या शहरातील प्रहार कार्यकर्त्यांच्या वतीने कार्याध्यक्ष बल्लू जंजाळ यांच्या नेतृत्वात प्रहारच्या विदर्भ मिल येथील मुख्य कार्यालयात वाढदिवसावर आयोजित विविध सामाजिक उपक्रमांच्या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी बच्चू कडूंनी आपले आम्ही मतासाठी राजकारण करत नाही, तर सामान्यांना हक्क मिळवून देण्यासाठी आमचं काम सुरू असल्याचं म्हटलं. सर्वप्रथम प्रहारचे कार्याध्यक्ष बल्लू जंजाळ यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत बच्चू कडू यांच्या वाढदिवसाच्या औचित्यावर गरजू महिलांना साडी वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप भेट दिलं. तर या बच्चू कडू यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत माजी सैनिकांचाही सन्मान या प्रसंगी करण्यात आला. बच्चू कडू यांच्या वाढदिवसावर मोठ्या प्रमाणात त्यांच्या समर्थकांनी व कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. या कार्यक्रमाला बाजार समितीचे सभापती राजेंद्र गोरले, माजी नगरसेवक अनिल पिंपळे, संजय जयस्वाल, हरिहर भातकुले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला गजानन भोरे, अविनाश सुरंजे, सतीश पाटील, दीपक भोरे, मंगेश हुड, नितीन आगे, बंटी खानजोडे, शैलेश माला, पोपट घोडेराव, ज्ञानेश्वर ढेपे, रुपेश पोटे, पद्मा सोळंके, राजेश सोलव, डॉक्टर संजय तट्टे, गजानन हिवशे, कैलास कलाने, चरणदास वाटाणे, अंकुश जवंजाळ, प्रशांत आवारे, भास्कर मासोदकर आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण अशा माणसाचा वाढदिवस करतो की ज्या माणसामुळे हजारो दिव्यांगांना जीवनदान भेटलं, हजारो रुग्णांना, कितीतरी शेतकऱ्यांना, शेतमजुरांना न्याय भेटला. आणि हे करत असताना तब्बल 350 गुन्हे बच्चू भाऊवर दाखल आहे. आणि आपण आता जे विधानसभेचं सत्र आपलं सुरू आहे, त्यात अतिशय सत्तांना परखडपणे बच्चू भाऊ मांडलं की त्या खेळाडूला जर सुवर्ण पदक घेतल्यानंतर 1 कोटी मिळू शकते, तर दिव्यांग बांधवांना एवढ्या अडचणी असल्यानंतर जेव्हा तो सुवर्ण पदक मिळवतो त्याला 30 लाख का? आणि मुख्यमंत्र्यांनी लगेचच बच्चू भाऊंनी केलेल्या सूचनेचा दखल घेतली आणि त्यांना सुद्धा 1 कोटीचं बक्षीस देण्याचं ठरवलं. हा बच्चू भाऊचा खऱ्या अर्थानं जनसामान्यासाठी असलेला धाक आहे. तुम्ही एकदा नाही तर बच्चू भाऊंना विधानसभेवर 4 वेळा पाठवलं आणि त्याचं सार्थक बच्चू भाऊंनी करून दाखवलं. बच्चू भाऊंनी फक्त रोड, नाल्या, सभागृह केले नाही, तर सामान्य माणसाचं दुःख वेचण्याचं काम मागच्या 25 ते 30 वर्षापासून बच्चू भाऊंनी केलं आहे.
आम्ही मागच्या 25-30 वर्षापासून बच्चू भाऊ सोबत आहे. कार्यकर्त्यांना काय मिळालं असेल, नाही मिळालं असेल, तर हा वेगळा भाग आहे, दुय्यम भाग आहे. पण ज्या कार्यकर्त्यांनी बच्चू भाऊची 25 वर्षापासून साथ दिली, त्या कार्यकर्त्यांना या गोष्टीचं समाधान निश्चितच आहे का ज्या नेत्यासोबत आपण मागच्या 25 वर्षापासून आहोत, आपल्याला एखादं काम मिळालं नसेल, आर्थिक लाभ झाला नसेल, कोणती योजना मिळालं नसेल, पण एक समाधान मात्र निश्चित आहे का बच्चू भाऊच्या माध्यमातून या 20 वर्षात सामान्य माणसाचं काम, शेतकऱ्याचं काम, शेतमजुराचं काम, माझ्या विधवा भगिनीचं काम, दिव्यांग बांधवाचं काम झाल्याशिवाय राहिलं नाही, याचं मोठं समाधान आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आहे. आणि म्हणूनच या कार्यक्रमाचं आपण आयोजन इथं आज केलं आहे.
एवढ्या मनोभावातून एखादा कार्यक्रम घेणं हे खरोखरच त्याच्यासाठी भाग्याची गोष्ट असते. आपण पाहतोय का माजी सैनिक सोबतच ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा इथं आपण आमंत्रित करून एका इकडे सत्कार आणि दुसऱ्या इकडे सेवेचं काम इथं करतात. निश्चितच हा एक चांगला संदेश आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून देता आला, त्याचंही आपल्या सर्वांचा आभार मानतो. मित्र, आपण पाहतोय का एखादा राजकीय पक्षामध्ये राहणं, ते टिकून ठेवणं, निवडून येणं जेवढं कठीण असतं त्याच्यापेक्षा ते टिकून ठेवणं फार कठीण असतं. आणि काही लोकांचे घर सगळ्यात लहान असतं, पण त्या मोठ्या घरांना हेवा वाटावा असं ते परिवार असतं, ते फार महत्वाचं. म्हणून पक्षरूपानं इतर पक्ष फार मोठे असत, पण ते आनंदी नाही. प्रहार जेवढे आनंदी आहे, जेवढी खुशी देते, तो हिंदुस्थान में कोई दे नहीं सकता. आम्ही ज्या पद्धतीनं ही कामगिरी गेल्या 25 वर्षापासून करतोय, अतिशय मनातून करतोय. ते राजकारणासाठी, मतासाठी कधी आम्ही करत नाही. राजकारणाची पर्वाच असती तर अनेक वेळा अनेक पक्षाचे पाठिंबा घेऊन आपण उभं राहून आमदारकी घेता आली असती, पण आम्ही लात मारली त्या पाठिंब्याला. आम्ही पर्वा नाही केली. विधानसभा पडली तरी चालत, तो बंदा खड़ा रहेगा तो खुद के दम पर और कार्यकर्ता के दम और जनता के हित पर खड़ा रहेगा. आम्ही पर्वा नाही केली कधी त्याची. बऱ्याचदा ऑफर आल्या का आमचा पाठिंबा घ्या. बरेच लोक असे करतात. आपल्या amravati त काही कमी नाही आहे. कधी या पक्षाचा पाठिंबा, कधी त्या पक्षाचा पाठिंबा, सांगायचा अपक्ष, पाठिंबा घ्यायचा मोठ्या पक्षाचा. आपण असं केलं नाही, आप भी लढो हम भी लढतोय. पण आम्ही वारंवार जिंकण्याचं कारण कार्यकर्त्याची प्रामाणिकता आणि सामान्य माणसाचा आशीर्वाद.
आम्ही आज निवडणूक आली म्हणून आम्ही तुमच्या घरासमोर आलो असं नाही आहे. तुम्ही एक कॉल केला आणि आमचा कार्यकर्ता बच्चू कडू उभा राहिला नाही, असं एकही चित्र या मतदारसंघात उभं सांगू शकत नाही. सामान्य माणसानं एक कॉल मेसेज केला तर आम्ही उभं राहण्याचं काम केलं. अतिशय प्रामाणिकपणे त्याच्यासोबत त्याची गरज पूर्ण करण्याचं काम केलं. असं नाही आहे की सगळ्याच गोष्टी आम्ही पूर्ण केल्या. ते तर ईश्वर आहे. आज इकडे पाऊस पडला, उद्या तिकडे पडला, कुठे एवढा पडला का घरच वाहून गेलं. पण काय आपण ईश्वराला शिव्या थोड्या देतो. पण त्याच्या मागचा हेतू जो होता तो सेवेचाच होता. तुम्हाला पिशवीवर रुग्णसेवा सुरू केली होती. विदाऊट तिकीट 7 वर्ष आपण तिकडे रेल्वेनं प्रवास केला. ती रुग्णसेवाची ज्योत आम्ही बुजू तर दिलीच नाही, पण ते जिल्ह्या जिल्ह्यात महाराष्ट्रात आम्ही पेटवली, हे तेवढे महत्वाचं. आज साधारण कुठलाही पेशंट येऊ दे, त्याला 15 लाख, 20 लाख, 10 लाख कुठलाही खर्च असू दे, तो कोणत्याही पार्टीचा असू दे, जाती धर्माचा असू दे, त्याच्यासमोर एक नाव फक्त उभं राहतं आणि ते आहे फक्त प्रहार आणि बच्चू कडूचं. लक्षात, कुणाला बिमार पडू द्या, त्याच्या डोक्यात पहिले काँग्रेसवाला असू दे का भाजपा असू दे, बच्चू कडूकडे जाऊ. ही कमावलं आहे आपण का जेव्हा लोकांना वेदना असतं, दुःख असतं, असहाय्य असतं, तेव्हा लोक आपलं नाव घेतात. हे फार महत्वाचं. जाती धर्माच्या पलीकडे सुद्धा सेवेचं नातं आम्ही अतिशय मजबूत विणलं आहे, मजबूत टिकवलेलं आहे. आणि मग त्याच्यासाठी आपला कार्यकर्ता गेल्या 25 वर्षापासून लढतो आहे. मित्र, लढाई धर्माजातीची नाहीच आहे. ते छत्रपती शिवरायानं रुजवली, अण्णाभाऊ साठेनं ते खऱ्या अर्थानं पोवाड्यातून, महात्मा फुलेंनी त्याच्या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. या देशामध्ये जर तुम्ही बारीक निरीक्षण जर केलं तर ही लढाई जाती धर्माची नाही आहे. ती हिरव्या आणि भगव्याची आणि मंदिर आणि मस्जिदीची लढाई नाही आहे. ही लढाई विषमतेची आहे. आणि ती विषमता अशी आहे का एक प्रचंड गरीब, प्रचंड गरीब असणारे लोक आणि दुसऱ्या इकडे प्रचंड श्रीमंत असणारे लोक, ही अशी लढाई या देशामध्ये सुरू झालेली आहे. आपण कालची क्रिकेटची मॅच पाहिली तर त्यांचा सत्कार केला, त्यांना मुख्यमंत्र्यांनी 2-3 तास दिले, 200-300 आमदारांनी तिथं वेळ घातला, पीएम साहेबांनी सुद्धा तिथं वेळ दिला, त्यांचा सत्कार केला, चांगली गोष्ट आहे. पण या महाराष्ट्रातली एक गरीबाची भगिनी, तिनं आंतरराष्ट्रीय स्तरावरचं सुवर्ण पदक आणलं, तिथं 2 मिनिट पण देऊ शकलं नाही. ही लढाई आहे. जिधर दम है उधर बम मारने वाले तो बहुत होते हैं, लेकिन जहां कम है वहां खड़ा रहना बहुत.
महत्वपूर्ण होत आहे. आज तुम्ही पाहतोय, गरिबाच्या घरासाठी भेटणारा 2.5 लाखाचा निधी, त्याच्यासाठी आम्हाला जे काही फेराफार मारावं लागतं, जे काही वेळ लागतं, ही असणारी अवस्था. आणि दुसऱ्या इकडे कलेक्टरचा, आमदाराचा बंगला. मित्र, ही तफावत जे आता वाढत चालली ते शिक्षणामध्ये आली. आज गरीबाच्या पोराले अंबानीच्या पोट्ट्यासोबत स्पर्धा करावं लागतं. त्याच्याकडे चौफेर व्यवस्था निर्माण आहे. अंबानी एक मात्र नाव उदाहरण म्हणून सांगतोय. तुमची स्पर्धा शिक्षणामध्ये कोणासोबत आहे? ज्याच्या घरी लाईट नसेल, ज्याला राहण्याची व्यवस्था नसेल, ज्याला झोपण्याची व्यवस्था नसेल, त्याची काही टीचर रूम नसेल, त्याला स्पर्धा करावं लागतंय प्रचंड मोठ्या बंगल्यावाल्यासोबत. कसं टिकणार आहे? अरे, या देशामध्ये 75व्या वर्षामध्ये काँग्रेस झालं, भाजपा आलं, ही विषमता तोडू शकत नाही. आम्ही सभागृहामध्ये हे मांडतो आणि दिलदारपणे मांडतोय, काही पर्वा न करत मांडतोय. मांडतच नाही तर लाज सुद्धा काढणारा हिंदुस्थानामध्ये बच्चू कडू शिवाय दुसरा सापडत नाही. तुमच्यासाठी टोकाची भूमिका घेऊन उद्या काय होते त्याची आम्ही कधी पर्वा केली नाही. मग काँग्रेस भाजपाच्या राजवटीमध्ये सुद्धा आपण पाहतोय का ही व्यवस्था अजूनही साधी शिक्षणाची विषमता आपण दूर करू शकलो नाही. या आज गरिबाच्या पोरांसाठी वेगळी शाळा निर्माण झाली आणि श्रीमंतांच्या पोरासाठी वेगळी शाळा निर्माण झाली. तो आमच्या मुलाबाळाला व्यवस्थित शिकू शकल, व्यवस्थित जगू शकेल एवढी ताकद त्याच्यात द्यायची आहे. म्हणून याच्यासाठी प्रचंड काम उभं करायचं आहे. आज मी एकटा उभा आहे, पुढच्या वेळेला जेव्हा इथं उभं राहील तेव्हा तुमच्या सोबतीला 10 ते 15 आमदार सोबत घेऊन राहील अशी शपथ घेतोय. या राज्याचं राजकारण achalpur मधून कसं चाललं, या राज्याचं राजकारण आम्ही सांगतोय आमच्या पद्धतीने कसं चाललं, ते सामान्य माणसासमोर झुकल आणि मोठ्या माणसासमोर छाती ठोकपणे उभं राहील अशा प्रकारची व्यवस्था आम्हाला खऱ्या अर्थाने निर्माण करायची. लढाई एकट्या बच्चू कडूला निवडून देऊन थांबणार नाही. लढाई बच्चू कडू समोर जेव्हा 10 जाईल तेव्हा सत्तेला झुकवल्याशिवाय राहणार नाही, हे बच्चू कडूचा दावा आहे सांगतो. त्या जातीपाती धर्माच्या पलीकडे जी गरिबीची रेषा मांडली आहे ती आम्हाला खोडायची आहे. ते एसटी मध्ये बसले असणार, तो एसटीचा ड्रायव्हर त्याच्याजवळच इंजन असते. ते उन्हाळ्यात एवढं तपते का 5 मिनिट सुद्धा त्या चालकाच्या खुर्चीपाशी आपण बसू शकत नाही. पण व्यवस्था काय निर्माण केली माहित आहे? व्यवस्था अशी आहे, एसटीच्या गाडीत फिरणाऱ्या ड्रायव्हरले 38,000 40,000 रुपये महिना आणि तो 100 घेऊन जाणाऱ्या लोक घेऊन जाणाऱ्या एसटी ड्रायव्हरला 12,000 रुपये महिना. या व्यवस्थेच्या विरोधात लढणं गरजेचं आहे. तुमचं मत वाया जाऊ दिलं नाही. सुवर्ण पदक एखाद्या जनरल माणसानं आणलं तर त्याला 1 कोटी सरकार द्यायचं. ज्याला पाय तुटला आहे तो हजारो देशाला हारून येणाऱ्या दिव्यांगाला फक्त सरकार 3 लाख द्यायचं. 75व्या वर्षामध्ये फक्त बच्चू कडून हा प्रश्न उठवला, दुसऱ्याची हिंमत झाली नाही, दुसऱ्याला हे दिसलं नाही आणि ते आम्हाला दिसलं, ते तुमच्यामुळे दिसलं. कारण तुम्ही जेव्हा, आम्ही जेव्हा उभं राहतो, सगळे वाटोळं होत असत आणि तुला लाजीचं जर एवढं दुःख वाटत असत तर अशी लाज 10 डाव काढल्याशिवाय राहणार नाही. हे आमची भूमिका आहे. म्हणून आपली भूमिका महत्वाची आहे, विचार महत्वाचा आहे. मैं कितना बड़ा हूँ और कौन से पार्टी का हूँ, इससे कोई मतलब नहीं होता. मैं किस विचारधारा से चलता हूँ, ये महत्वपूर्ण होता है. श्रीकृष्णानं सांगितलं होतं धर्म आणि धर्मभाव आम्ही पाहतोय खऱ्या अर्थानं धर्मभाव जेवढा महत्वाचा नाही त्याच्यापेक्षा सेवाभाव महत्वाचा आहे. आणि मग सेवाभाव नसेल तर राज्य चांगलं राहू शकत नाही. सेवाभाव नसेल तर आई पोराचं नातं चांगलं राहू शकत नाही. सेवाभाव नसेल तर कार्यकर्ता आणि नेता चांगला राहू शकत नाही. सेवाभाव नसेल तर जनता आणि आमदाराचं नातं चांगलं टिकून राहू शकत नाही. म्हणून सेवेच्या भावनेतून आज जो काही प्रयत्न आपण करत आहात, आपल्या सर्वांनी ही लढाई लढायची आहे शेवटच्या टोकापर्यंत. सत्ता आणि काम याचा काही संबंध नाही. सत्ता नसली तरी काम मात्र कायमचं राहणार, या भूमिकेत आम्हाला कायमचं राहायचं आहे.
योगेश कपिलेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.